रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला चौऱ्याहत्तरावा अभंगाचा अभ्यास आपण आज करणार आहोत. जीवनाला खूप मार्गदर्शन करणारा असा अभंग आहे. तुम्ही मनापासून शेवटपर्यंत ऐका, जीवनामध्ये तुमचे खूप मोठे बदल घडून येतील. करून जतन कोण कामा आले धन, ऐसे जाणत जाणतो कारे होतीसी नेनता. प्रियापत्रबंधू नाही तुझ याशी संबंध, तुका म्हणे एका हरिविण नाही सखा. याचा सरळ अर्थ असा आहे, तुकाराम महाराज आपल्या सामान्य माणसाला विचारतात आहे, अरे हे धन साठवून ठेवतोस पण त्यापासून कोणाला काय उपयोग झालेला आहे, नाही का? माणूस हे सर्व जाणत असताना तू मुद्दाम वेडा का होतो? तिसऱ्या ओळीमध्ये तुकाराम महाराज सांगतात, बायका मुले बंधू तुझी म्हणतोस परंतु त्यांचा तुझा काही संबंध नाही. तुकाराम महाराज म्हणतात, एका हरीशिवाय खरा सखा कोणीच नाही. त्याचा निरूपण आपण पाहूया. तुकाराम महाराज माणसातला जो महत्त्वाचा दोष असतो त्याच्यावर मर्मावर बोट ठेवलेला आहे. तुकाराम महाराज अभंगात सांगतात की धन कमवणं, संसार चालवणं हा प्रत्येकाचा धर्मच नाही का, म्हणजे हे त्याचं कर्तव्य पण आहे की तो तुकाराम महाराज असं सांगत नाही की तुम्ही काही धन कमवू नका, साठवू नका, गरजेनुसार साठवलं तर पाहिजेच तुम्हाला, अर्जी अडचणीला हा माणसाचा धर्म आहे, त्याच्या भविष्याची काळजी त्यांनी केली पाहिजे. पण तुकाराम महाराज आपल्याला जे समजून सांगतात ते त्याचा महत्त्वाचा मतितार्थ समजून घ्या की धनाचं संचय करून ठेवण्याची ज्यांची सवय आहे, धन साठवायला लागले की माणसाची त्याची आसक्ती वाढते. लक्षात घ्या, म्हणजे एक लाख रुपये साठवले की असं वाटतं अजून एक लाख रुपये साठवा, नऊ लाख साठवले की असं वाटतं दहा लाख रुपये तरीच पाहिजे, पन्नास लाख झाले की असं वाटतं एक कोटी तरी पाहिजे, नाही का? हा माणसाचा वैशिष्ट्य. मी सांगितलं की पूर्वी मी माझ्या बा प्रवचनामध्ये नेहमी सांगायचो की अन्नदानासारखं महत्त्व नाही. अन्नेन सदृशम दानम न भूतम न भविष्य. की अन्नदान केलं माणूस तृप्त होतो. म्हणजे तुम्हाला जेवायला बसवलं, पोटभर जेवलं आणि तुम्हाला आता शेवटी विचारलं आणखी एक गुलाबजाम देऊ का, तुम्ही म्हणणार नको. एक पोळी देऊ का, नको. माणूस नकोच म्हणतो. पण तुम्हाला दोन कोटी रुपये दिले आणि अजून विचारलं अजून देऊ का, तुम्ही होच म्हणा.
दहा दिव शंभर कोटी दिले, अजून देऊ का? होच वाट, कारण त्यांनी तृप्तता कधी होत नाही. तीच गोष्ट वस्त्राची. समजा एखादी स्त्री आहे, तिला पन्नास साड्या दिल्या, तिला विचारलं अजून एक जाऊ का साडी, ती काय म्हणेल का मला पन्नास दिल्या आता नका देऊ? ती म्हणेल द्या. अन्न वस्त्र निवारा, एक घर दिलं तर माणसाला वाटतं दुसरं घ्यावं, दुसरं घेतले का असं वाटतं मुंबईत घ्यावं, मुंबईत घेतले का असं वाटतं पुण्यात घ्यावं. म्हणजे या बाकीच्या गोष्टींनी माणसाची तृष्णा जी आहे ती कधी समाप्त होत नाही, जी फक्त अन्नदानाने होते. मग धनाचा माणसाला मोह तर जास्त असतो, पैसे साठवणं हा त्याचा आवडता छंद असतो. तुकाराम महाराज नेमकं आपल्याला हे सांगतात आहे की धन साठवण्याची सवय लागली, त्याची आसक्ती वाढली की मग तो त्याच्या भल्याबुऱ्या मार्गाचा वापर करायला लागतो. आपण पेपरला वाचतो नाही का, त्यांच्याकडे दहा हजार कोटी सापडले, काळा पैसा सापडला, चार दोन कोटी सापडले, दहा कोटी सापडले. का बरं तुम्हाला एवढा पगार वगैरे दिला तरी तुम्हाला मोह का होतो भ्रष्टाचार करायचा? तर त्या माणसाला धनाच्या संचयाची आसक्ती आहे, हा त्याचा सगळ्यात मोठा दोष आहे. आता याचा दोष आहे म्हणजे काय, तर माणसाला जर धन संचय, ज्याच्याकडे पैसा जास्त आहे त्याला समाजात सगळेजण मान देतात, तो श्रीमंत नाही का. पण हा मान काय आहे की जोपर्यंत तुमचं धन तुमच्याजवळ आहे तोपर्यंतच तुम्हाला माणसाचं प्रेम लाभतं आणि आदर लाभतो. तुमच्याकडचा पैसा संपला की तुम्हाला नातेवाईक काय बायका पोरंसुद्धा विचारत नाही. मग तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात आहे, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जो, माता पिता बंधू जन सर्व मानिती वचन. त्याच्याकडे पैसा त्याचे सगळेजण ऐकतात. जेव्हा मोठा चाले धंदा तव बहीण म्हणे दादा. मोठमोठा धंदा चालला, बायको बहिणीला दर भाऊबीजेला रक्षाबंधनाला मोठमोठे आहेर केले की ती दादा दादा करत राहते. मग ते जर भाऊ गरीब राहिला तो म्हणला की माझ्याकडे काहीच नाही, मी तुला पाच रुपयेच टाकतो, तर तरी त्याला बोलवायचं सुद्धा टाळते. सदा शृंगार भूषणे कांता लवे बहुमान. खूप पैसा असले की बायकोला भरपूर दागिने केले तर बायको पण खुश राहते. तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. तुकाराम शेवटी सांगतात की हे धन जे आहे हे अशाश्वत आहे, ते टिकेलच असं नाही. तुम्ही उदाहरण कितीतरी पाहिले असतील की पूर्वी अब्जाधीश होते, नंतर भिकारी झाले, सगळा धंदा बुडाला, रस्त्यावर आले, त्यांना कोणी मदत केलेली नाही. आत्ताच्या अगदी उदाहरणे, फक्त नावं घेत नाहीत, की पाच पाच हजार कोटीचे मालक आत्ता टॅक्सी चालवतात.
मी ते एक पेपरला उदाहरण वाचलं होतं की त्या माणसाने त्याला इलेक्शनला उभं राहायची काही बुद्धी झाली कोण, मुंबईत चांगला धंदा चालला होता, त्याचंच वर्णन. माझ्याकडे दहा कोटी रुपये कॅश होतो. मी गावाकडं आलो, लोकांनी मला घोड्यावर बसवलं की तुम्ही इलेक्शनला उभं राहा, तुम्ही निवडून याल. मग मी कार्यकर्ते तयार करण्यासाठी त्यांना मोटरसायकली घेऊन चाळीस मोटरसायकली त्यांना घेऊन भेट दिल्या, दोन जीप गाड्या घेऊन दिल्या की कार्यकर्ते, आणि इलेक्शनला उभं राहिला. भरपूर खर्च केला, कोणाला जीव घाल, कोणाला भेटवस्तू दे, कोणाला साड्या दे, इलेक्शनला पडले, सगळे पैसे डुबले. म्हणजे काय, कोणी पैसे मोटरसायकली परत केल्या नाही, जीप गाड्या परत केल्या नाही. तो माणूस आज शंभर शंभर रुपये मागत दारोदार फिरतो. काय सगळा धंदा बंद केला, जे पैसे होते ते इलेक्शनला खर्च केले. आणि आज ज्यांनी मोटरसायकली त्यांच्याकडून घेतल्या फुकट, ज्यांनी अन्न मोठमोठे त्यांच्याकडून बक्षिसे घेतले, ते माणसं त्यांना दारात सुद्धा उभं करत नाही. हा जगाचा न्याय आहे. आता हे धन कायमस्वरूपी राहण्याची शक्यता नाही. मग मृत्यूनंतर हे भर धन पैसा बरोबर येतो का? सगळेजण म्हणतात की नाही येत. नाही का? बरोबर आहे ना. आपल्याला अशा पाचशेच्या नोटा बरोबर नेता येतात का? का सोन्याचे दागिने बरोबर नेतात का मृत्यूनंतर? नाही. पण मी आज तुम्हाला मुद्दाम हेडिंग टाकले की पैसा तुम्हाला बरोबर नेता येतो. आता मला अमेरिकेत जायचं तर माझे रुपये तिथं चालतात का? नाही चालत. मग मी काय करतो, स्टेट बँकेत जातो, खात्यातून माझ्या खात्याला डेबिट टाका आणि मला डॉलर द्या. आता मला अमेरिकेत जायचं तर डॉलर पाहिजे, जपानमध्ये जायचं तर येन पाहिजे. जे त्या त्या देशाचं चलन मी बदलून घेतो. मग आपल्याला आता स्वर्गात जायचं मृत्यूनंतर काय तिथं चलन चालतं? तर तिथं चलन चालतं पुण्याचं. तुमच्याकडं पुण्य असेल तर तुम्हाला तिथं सगळ्या सुखसोयी मिळतात, नाही का. आता अमेरिकेत गेलो आपल्याकडं पुष्कळ एक लाख डॉलर आहे, आपण मोठ्या हॉटेलला जाऊ, मजा करू, टॅक्सीने करू, नाही का, पैसेच आहेत आपल्याकडं. तसं स्वर्गात जाताना जर आपल्याबरोबर पुण्याचा पैसा असेल तर आपल्याला स्वर्गामध्ये सुद्धा सगळ्या सुखसोयी लाभतात, नाही का. म्हणून मी हेडिंगमध्ये टाकलं की तुम्हाला पैसा मृत्यूनंतर बरोबर नेता नेता येतो ना, फक्त तुम्ही एक्सचेंज करा. एक्सचेंज करा म्हणजे काय की तुमच्याकडं जे पैसे आहेत ते जे दान धर्म करा, त्यांनी पुण्य मिळेल. उपाशी लोकांना, गरजूंना जीव घाला. जे आपल्याकडे वॉचमन असतात, कामवाले असतात, खूप गरीब असतात, त्यांचं घर कसं तरी चालत असतं, इतकी महागाई वाढत आहे. तुम्ही अन्नदान म्हणजे जीव घालायला नाही जमत, शिधा द्या किंवा एक दोन किलो तांदूळ दर महिन्याला आपल्या कामवालीला, वॉचमनला, झाडूवाल्याला द्यायचं. दिवाळी आली त्यांना कपडे द्या.
बाईला साडी द्या, पुरुषाला काय शर्ट पॅन्ट द्या किंवा एखादा रग द्या पांघरायला, त्यांना बिचाऱ्यांना थंडी असते, घरामध्ये पांघरून असतात, कधी बेडशीट द्या. म्हणजे तुम्हाला अन्न, वस्त्र या दापाने दान देता येतं. तुम्हाला वाटलं त्यांना नाही द्यायचं, तुम्ही वृद्धाश्रमात जा, त्या बिचाऱ्यांना दोन टाईम जेवायला मिळतं, पण त्यांच्याकडे काही गोष्टी नसतात, ताटल्या नसतात, काही वेळा पुस्तकं नसतात, काही वेळा त्यांना पांघरायला मोठं पांघरून नसतं, त्या गोष्टी दान द्या. तुम्ही रिमांड होममध्ये जा, गरीब पोर असतात तिथं, त्यांना तुमचा तिथं कसं असतं नियमित जे असतं खाणं ते इतकं बेचव असतं, ते एखाद दिवस जीव घाला चांगलं चुंगलं. तुमच्या पैशाचा उपयोग तुम्ही या रूपाने बदला पुण्यामध्ये, आणि मृत्यूनंतर तो पैसा पुण्याच्या रूपाने बरोबर घेऊन जाऊ शकतो. म्हणून पैसा बरोबर येतो का तो हो, तुम्हाला फक्त तो चलन त्याचं बदललं पाहिजे, बाकीचं काही नाही. म्हणजे तुकाराम महाराज आपल्याला सांगतात ते की अनादी काळापासून सगळ्यांना हे माहीत आहे की पैसा उपयोग येत नाही. आपण जर इथं साठवलं बँकेत, मी दहा कोटीची एफ डी केली की आता मी माझे किती पैसे श्रीमंत झालो, गेलं एक दिवशी पटकन मरून, तर ते पोरं पैसे घेतात, गाड्या घोडे घेतात, उधळून टाकतात. म्हणून सांगितलं कंजूस माणूस हा सगळ्यात मोठा दानवीर असतो, कारण तो स्वतः काही खात नाही पित नाही, पैसे साठवत राहतात, मेल्यानंतर ते सगळे पैसे दुसऱ्याला मिळून जातात. मग मायेच्या आवरणामुळं आपल्याला काय होतं की धनसंपत्ती सुख देईल, मी खूप पैसे साठवले की सुखी होईल असं आपल्याला वाटतं आणि आपण सुखी होत नाही. तुम्ही दोन नंबरचे पैसे साठवले तुम्हाला सतत भीती असते, चोरीला होईल का, इन्कम टॅक्सची दान पडेल का, कोणी माझे भाऊबंध मला मारतील का, नाही का. म्हणजे ते पैसा साठवून तुमच्या जीवाला घोर तयार होतो. तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, सुवर्णदान करा, लोकांना तुम्हाला दुवा मिळतील, म्हणून शांत राहील. करून पाहा, अगदी चार गरिबांना तुम्ही शिधा वाटप करून पहा, त्यांच्या चेहऱ्यावरचे जे आनंद आहे तो तुम्हाला अत्यंत सुखदायी ठरलेला दिसेल. संपत्तीने मनशांती मिळत नाही, उलट त्रासच होतो. पण तुम्ही दान धर्माने मात्र तुम्हाला मनशांती मिळते, शांततेने झोप लागते आणि मृत्यूनंतरही ते पुण्य तुमच्या वाटेला कायम बरोबर येतं. दुसरा प्रश्न आहे तुकाराम महाराज सांगतात, पत्नी, मुलं, बंधू, नातेवाईक हे सगळे जरी आपले प्रत्येकाला वाटतं, माझी बायको, माझी पोरं, माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे. तुकाराम महाराज सांगतात ते की हे सर्व जण कोणपर्यंत आहे, जोपर्यंत तुम्ही कमवता, तुमचा जो पैसा आहे तो तुम्ही त्यांच्यासाठी खर्च करता, तोपर्यंतच ते तुम्हाला विचारतात.
तुमच्याकडे जर पैसा नसेल तर बायकोसुद्धा अपमान करते, पोरं अपमान करतात, बहीण भाऊ तुम्हाला बोलवत नाही आणि तुमच्या घरीसुद्धा येत नाही, ओळखसुद्धा दाखवत <clears throat> नाही, वेळ प्रसंगी अपमान करायला सुद्धा मागं पुढं पाहत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की त्यांचा आणि तुमचा काही संबंध नाही. आपण एस टीमध्ये बसलो पुण्याला जाताना, आता तीन तास प्रवास आहे नाही का, मग आपण शेजाऱ्याशी गप्पा मारतो, काय तुम्ही कुठं चालले, काय चालले, घरी कोण कोण आहे नाही का, तो आपल्याला विचारतो, तर आपली मग थोडीशी ओळख होते. आपण स्टँडवर मध्ये उतरलो का आपण चला चहा पिऊ, चहा पितो. मग उतरले की तो म्हणतो तुम्ही या बरं का आमच्या घरी, आम्ही म्हणतो हो येतो, तुम्ही या आमच्या घरी. परत कोणी कोणाकडे जात नाही, कोणी कोणाला ओळख देत नाही, आपण विसरून जातो की हा माणूस आपल्यावर कधी एस टीमध्ये शेजारी होता. तीच गोष्ट नातेवाईकाची ऐका बोला, तुम्ही आहे तोपर्यंत नातं आहे, तुम्ही मेल्यावर महिनाभरात सगळेजण विसरून जातात. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील काय काहीच राहत, कोणी तुमची आठवण काढत नाही. आजपर्यंत एवढे मोठे राजे महाराजे होऊन गेले, कोण आठवण काढतं? कोण काढत नाही. लक्षात घ्या. तुकाराम महाराज आपल्याला नेमकं हे समजून सांगतात की तुमच्या सुखदुःखात साथ देणारा कोण आहे, तुमचं हित पाहणारा कोण आहे, तर खरं सुख देणारा, हित पाहणारा फक्त हरी आहे, म्हणजे परमेश्वर आहे. मग जिवंत असताना आणि मृत्यूनंतरही आपण जर हरिनाम केलेलं असेल तर जन्म जिवंत असताना सुद्धा हरी आपल्याबरोबर राहतो, मृत्यूनंतर सुद्धा तो आपल्याला स्वर्गामध्ये साथ देतो. म्हणून नामदेव महाराज एका अभंगामध्ये याच्याविषयी समजून सांगतात, धन मान बळे नाठवशी देवा, की तुझ्याकडे धन आहे, मानपान आहे, म्हणून तू काय करतो, नाठवशी देवाला आठवत नाही. मृत्यूकाळी तेव्हा कोण आहे, जेव्हा मृत्यू जवळ येईल तेव्हा तुझ्या कोण कोण पाहणार आहे नाही का. यमाचे यमदंड बैसतील माथा, तेव्हा तुझं रक्षिता कोण आहे नाही का. मृत्यूनंतर तुमच्या पापाच्या ज्या यमदंड तुमच्या पाठीवर बसतो, डोक्यावर बसतो पापाबद्दल, त्यावेळेस तुम्हाला वाचवायला कोण येतं नाही का. <clears throat> माय बाप बंधू तोवरी सोयरी इंद्रिय जोवरी वाहतात. आई वडील बहीण भाऊ कधपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत तोपर्यंत सगळेजण येतात. रामदास स्वामी तर म्हटलेलं आहे की बायको दारापर्यंत येत, मुलं स्मशानभूमीपर्यंत येतात, त्याच्यानंतर कोणी बरोबर येत नाही, येतं आपलं कर्म.
एकदा माणसाला अग्नी दिले की सगळे घरी निघून जातात, संपला विषय. मग त्याच्या मृत्यूनंतर बरोबर कोण येतं तर त्याचं पाप पुण्य त्याच्याबरोबर तिथपर्यंत परमेश्वरापर्यंत येतं. सर्वस्वी स्वामिनी म्हणविसी कांता तेही केश देता रडतस. विष्णुदास नामा दाताची शरण स्वप्नी जन्म मरण नाही ना. म्हणून परमेश्वर हा आपल्याला कायम साथ देत असताना आपण त्याचं नामस्मरण केलं पाहिजे. तो आपल्यापाशी राहावा तर त्याला काय आवडतं की त्याला पुण्य केलेलं आवडतं, चांगलं वागलेलं, पण आपण पुण्य कमवायचं. आपल्याकडे जो पैसा आहे, जो मानपान आहे, जी सत्ता आहे, त्याचा उपयोग लोकांची कामं करण्यासाठी करायचं, लोकांचे दुवा मिळवण्यासाठी करायचं. इहलोकामध्ये नातेवाईक मित्र नाहीत, जे मृत्यूनंतरही साथ देतात ते कर्म. जिवंत आहे, तुमचा सत्ता आहे, मग सगळेजण साहेब साहेब म्हणतील, तुम्ही रिटायर झाले की तुम्हाला शिवाय द्यायला मोकळं. अहो तुम्ही पहा किती आपल्याकडे पंतप्रधान होऊन गेले, किती जणांची आठवण लोक काढता, किती मुख्यमंत्री होऊन गेले, कोणाला किती आठवतात, हो होणं आठवत. आई वडील वारले, वर्षभरानंतर आठवत सुद्धा नाही. बायको वा वारली, नवरा एक महिनाभर दुःख करतो की लगेच दुसऱ्या लग्नाची तयारी करतो. नवरा वारला, बायको अगदी आकांड तांडव करते, रडते, दोन महिन्यात सावरते, मग घरातले म्हणते इथं दुसरं लग्न करतात, ती पण तयार. माणसाची व्हॅल्यू शून्य आहे. म्हणून त्याला जेवढं आयुष्य मिळालं तेवढ्या आयुष्यामध्ये त्याने पुण्य कमवण्याचा प्रयत्न करावे. एक सुभाषितकार सांगतो की धना धनानी भूमो पशच्च गोष्टे भर्या गृहद्वारे जना स्मशाने देह चित्तायाम परलोक मार्गे कर्मानी गो गच्छन्ति जीव एका. जे मरताना धन भूमीत राहतं, पूर्वीची गोष्ट आहे ती, पशु गोठ्यातच राहतात, बायको दारापर्यंत येते, लोक स्मशानापर्यंत येतात, देह चितेच जळतो आणि बरोबर येते ते फक्त कर्म. म्हणून प्रत्येकाने धन तर कमवावे, पण हव्यास करून त्याची साठवण करू नये वाजवीपेक्षा जास्त. जेवढं शक्य असेल तेवढं दान धर्म करण्याचा प्रयत्न आपण करावा की तोच आपल्याला आयुष्यमध्ये आणि आयुष्यानंतर जीवन के साथ जीवन के बाद नाही का आपल्याला तो साथ देईल आणि आपल्याला मग सुख शांती लाभेल. रामकृष्ण हरी.